नमस्कार मित्रांनो, आला बघा एकदा तर जाऊन चिंचणी माया का बिरुबा सगळं करून आलो बघा. एकदाचा देवदेव झाला, चांगला पार पडला. आणि लेकरासनी बघा काय काय खाय खायला म्हणते, खेळायला आणले, खायला पण आणले बरं का. द्राक्षी, चक्कू, पुन्हा शेव चिवडा, मेवा, तिला ह्या त्यात गोड तसलं आणलंय, पेढं आणले ते. पण देव बळवायच्या तर म्हणून ती फक्त मेवा देवाचा प्रसाद आणि पेढं ठेवल्या ते. देव बळवलं का पुन्हा खायला काय नाही लेकरासनी. खाऊ का एवढं आणलंय खेळणं. ही आणली बघा ऐंशी रुपयाची बाहुली, पहिल्यांदा घेतली. अनुसारखीच चिंचणीमध्येच मागत होती, पण ही बाहुली आम्ही आरेवाडीत येऊन घेतले ते बघा. बघा कशी आहे बाहुली, छोटीशी किट आहे का नाही. आणि नंतर न ह्या ही घेतली, सगळ्यासनी आणले ते बघा. ती अनुची छोटी, ही गुडाची, आणि बघा ही ही मोनाची. दिदाची दिदानं अजून आमच्या फुडली नाही हो का. बघा ही दिदाची बाहुली. बापूचं कुठे गेलं रे? बाहुला, ती बाहुला आण, बाहुला बापूचा बाहुला आण, दावाय आण. आई अण्णा गेली बघा, आज सकाळीच गेली, कोण जात्या गेला, सगळी गेली आज. ताई गेली रानात. कपडे ही देवात भटाऱ्याची आणलेली मला धुयाची ते अजून. निरमा संपलाय म्हणलं निरमा घेऊन या म्हणलं, यांनी घालवाय गेल्या तिकडं. हो का बाहुला दिसला का? ही बापूला बाहुला आणलाय बरं का, डॉल आणले ही बापूला, ही दिदाला बाहुली. हो का तुमचं, योगी मना तुझं, योगी गुडा तुझं, आणू तुझं ही. वाजवू नका. हा शिट्ट्या बी आणल्या त्या, शिट्ट्या पाच शिट्ट्या आणल्या त्या पाच जणांनी. आणि पुन्हा हे वाजवू नका की व्हिडिओ चालू आहे, पुन्हा वाजवा की, पुन्हा वाजवा. आणि एक पोग आणला होता अनुला बघा, अनुला तिथंच तोडून टाकला. आले आल्याच गाडी आहे तेव्हा ती गाड्या ती सगळ्या आणलेल्या. ही बाप आणू तुझी रिक्षा आहे बघा, ही अनुला रिक्षा आणली, मी दाखवते थांबते. आणि हो का ही ही मनाला गाडी आहे, ही बापूला गाडी हो का. कुळकुळ आणलाय हो का अनुला, कुळकुळ आहे रे अनुला, कुळकुळ आणलाय बघा. गाडी अजून कुठे गेले? ती गुडीला गाडी अजून एक गाडी कुठे गेली? अनुच्या हातात आहे, इधर जवळ तुझ्यापाशी बघा. सगळ्याला झालं बघा. एक गोट आणली आता
माझ्यात माणूस बसलाय.
सगळ्याच्यात बसले ते. बोच पाकिट तेवढं आम्हाला आणलंय काही.
गाडी आहे माझी.
गोट बघू, थांबा सारखी सारखी वत्ती मी खालीच वत्ती याला.
मम्मी हे कुणाचं आहे?
का दिदाला आणि मोनाला तेवढ्या पर्स आणल्या त्या एवढ्या छोट्या छोट्या.
माझी गुलाबी फिकट माझी आहे.
असूच द्या, कुठली बी कोणी बी घ्या, सेमच आहे, फक्त कलर तेवढा वेगळा आहे बघा. दिसले का? आणि गुडाला अनुला पुन्हा आणूया म्हणलं, अजून त्या लहान आहे त्या.
मम्मी हे दोन गोड कुणाचे आहेत?
तुझा येतं हे अनुचा येतं.
ही मुलीचं आणि ही माझं. माझं हे लगेच फुटून जाते.
हे गोप आणलाय बापूला कमरेला बांधाय का.
आता
आणि हे टिकटॉकच्या पिन आणल्या त्या हो का, वेगवेगळ्या आहेत त्या.
माझं कागद
चार आणल्या त्या चौघीला, म्हणजे चार नाही त्या, दोन दोनचं सेट करून अशा आठ आहे त्या ह्या. हे अजून बारा गंधाचं घ्यायचं तुम्हाला, काही चारच गण घेतलं तर असावर रोज लागतो म्हणून. कुंकू आणलंय हो का, हे आम्हाला भारीतलं टिकलीच्या खाली लावायला छान वाटतं म्हणून. दोघीला दोन टिकलीच्या डब्या. ही ताईची आहे झिरो नंबरची आणि ह्या आहे माझी डबल झिरो नंबरची लाल टिकली आहे त्या, रोज वापरायला आणले त्या. हे दोन कंगवा आणलं. आणि ह्या काही बांगड्या, बांगड्या म्हणजे पहिले आमच्या सक्रातीच्या होत्या बांगड्या बरं का, पुन्हा ह्यात सहा आणि ह्या हातात सहा घातल्या, एक डझन घातल्या, साठ रुपये डझन बांगड्या घातल्या. आणि ताईच्या हातात काय बसल्याच नाही, तिनं सहा घातल्या, एका हातातल्या फुटल्या त्यातच तेवढ्या तिनं घातल्या. आणि चुडं पाटल्या घातल्यात बघा हे चाळीस रुपयाला जोडी, दोघींनी घातल्या दोन जोड्या आणि दोन आणले ते या.
अगं ह्याच्यात कागद नाही. हा
कागदच असते ती पोरांना का काढून दिवस पोराने धिंगाणा लावलाय बघ कसा.
आमच्या ही माझी
काय फुटलं वरचं टप निघला का?
ही आमच्या
हो काय टप हो काय मागं येऊन बसलाय, फुटलं म्हणतंय आता.
माझं तर आहे.
तूच फोडलं, इकडे बघ, तूच फोडलं.
बाजूला खायचं आली माझी रिक्षा आहे.
खळखळा मारे
माझी
दे दे दे. ती किती खेळणार आहे बरं का, आपण प्रत्येकाच्या हातातलं हिला गोड दिसतंय या. बाहुल्या तर सकाळपासून लय चेंज केलं हिनं.
माझं
डब्यात तुडवून फुटतेल्या.
मी आता रिक्षा
ठेवा पिशवीत घालून आता. गोट घाला, गोट बसते ते का बघू, गोट आणलेलं घाला. अजून एक कुठं आहे गोट? बघित ठेवा.
माझा आहे तुझी. दोन दोन आहेत एक हातात.
एक एकच असतो, दोन कुठे आहेत? बसते ते का बघू बरं, घाल बरं.
नाही बसत अगं. माझं पण
बसतंय की आता माझ्या हातात एका कॅमेरा आहे.
नाही.
थांब मी घालते नंतर, मी घालते घालते सगळ्यांना, मी घालते थांबा.
माझं बघ.
तुम्हाला घाला येत नाही हे आणू जायचं का आणूचं तेवढं हे असलं तर.
मला एक
पहिल्यांदा घेतलं बरं का वीस वीस रुपयाला, पुन्हा पुढं जाईल तसं छान छान वाटायला लागलं. साडे दहा वाजल्या रात्री यायला आम्हाला इथं.
परत आहे की.
अण्णा झोपलं होतं बघा तिकडं रानात, आई एकटीच होती इथं.
मम्मी तुला परस
पुन्हा त्याला सकाळी ताई गेल्यावर मग पुन्हा अण्णा येऊन पुन्हा गेले ते.
तुला परस मम्मी हाय की दोन आहेत आहे ना तुला असली एक आहे बाकीले
मला आहे की. हम्म. तू काय करते या?
काय नाही काय नाही कोण मम्मी ही आता माझी रिक्षा आम्ही माझ्या
ठेवा. चैनी बिघडावर ही काय ठेवते बघ ह्यात. असं ठेवाय तुम्हाला दिलंय का? हा ठेवा, राहू दे हे.
मग काय ग फोन ठेवायला. हा फोन ठेवायला.
तुम्हाला फोन असते तर
आणि माझी गाडी दे
असते तुम्हाला फोन. चेन लावू दे नीट. हो हो हे टकलं एक मधनच पळतय.
गाडी दे असावी.
अनुवा छान आहे का? चांग आहे का? अनुवा चांग आहे का? बाळ कुठं आहे तुझं?
मम्मी मम्मी मी बाहुली ह्याच्यातनं काढणारच नाही.
पायाला तुझ्या बाळ तो जुत्याला आणलेलं. ही बाळ मला लय आवडले बघ, छोटसच आहे पण लय छान आहे. छोटा आहे माझा आहे बाळी, माझ्याही बाळ,
मम्मी हिडीमध्ये.
माझ्याही बाळ. बघ की बघ इकडे बघ. ए बोंग बोंग
मम्मी अय मम्मी मम्मी मी ही लक्ष्मी लक्ष्मी पुढे ठेवू ना
वा वा महालक्ष्मी बरं ठेवणार बाहुल्या वे.
माझी रिक्षा.
दीदीनं माझ्या बघा बाहुली फोडली, सगळ्यांनी फोडू नका. केस बिस लई काटून टाकली मनानं बी. हो का ह्या बाहुली कशी केली केस हो का, तिच्या झिंज्या समध्या मोर आहे, तिचे तोंड सुद्धा दिसेना.
जिजा
हा असं करते ती का? शंभर शंभर रुपये पाचशे रुपयाच्या नुसत्या बाहुल्या जायते ह्या.
ही
बॅट बॉल यांचा पप्पा आणायला लागला होता, म्हणलं अजून बारकी आहे यांना चेंडू टाकायचा आणि बॅट हाणायची कळत नाही. बॅट नुसतीच चारशे रुपयाला एक नुसती बॅटच होती.
मला येते हाणायला.
आणि पुण्याच्याला गेल्यावर
मला मला येते हाणायला.
समजा एकाच वेळेस आणायचं आहे का? लेकरांनी धिंगाणा उठवलाय बघा नुसता.
मम्मी तो गोंद आणला गोंद आणला ना
हा आज शनिवार होता बघा सकाळी शाळा. हा गण चार जायचं झाकण काय केलं लावायला रोज.
मम्मी रोजच्या रोज
पिनाला आवडलं ते ताईने घेतलेलं पिना तिच्यापासून तिनं.
कुठं
आम्हाला काय नाही दोघींना बांगड्या चुड पाटल्या.
हे कोण आहे
आणि हे कुठे गेलं टिकल्याच्या डब्यावर का.
नको ती.